तरतूद केली, सगळ्यांनी बाकळ वाजवले. तुम्ही फार उत्तर समाधानकारक लोकांचं होईल, पण फिरवून फिरवून तुमचं उत्तर सुरू आहे. मी इंदू मिलचा प्रश्न उपस्थित केला, तुम्ही त्यावर काय म्हणालात की मी आम्ही हे युद्ध पातळीवर करू. तुमच्या उत्तरात आत्ता आलं. मला सांगा, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये किशोरराव पंचावन्न कोटीची तरतूद केली ना, इंदू मिलवर दोनशे कोटीची तरतूद केली होती दोन हजार तेवीस चोवीस मध्ये. एक रुपया सुद्धा खर्च केला नाही तुम्ही, एक रुपया सुद्धा वर्षभरात. तुम्ही काय सांगताय, तुम्ही पंचावन्न कोटी दिलेत आणि सही झाली तर फार बाकड वाजवायला सांगताय, आणि सहीच झाली ना अजून. जिथे बजेटमध्ये दोनशे कोटीची तरतूद आहे अध्यक्ष महोदय, इंदू मिलच्या कामाच्या संदर्भात शून्य एक रुपया सुद्धा खर्च केला नाही अध्यक्ष महोदय वर्षभरात. आणि हीच अनास्था जर असेल, कथनी आणि करणी तुमच्या मनातली हे दिसते अध्यक्ष महोदय. म्हणून मला मी आम्ही म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, तुम्ही ते चवदार तळ्याचं काम जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर कधी सुरू करताय हे सांगा ना तुम्ही. दोन महिन्यात, तीस दिवसात, साठ दिवसात सुरू करू असं सांगा आम्हाला, म्हणजे आमचा विश्वास बसेल आणि ते रेकॉर्डवर येईल. नाही तर हेच होईल, दोनशे कोटी दिलेत, शून्य खर्च, काम कवडीचा नाही आणि भाषण सुरू, याला अर्थ राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आमची विनंती आहे मंत्री महोदयांना, स्पेसिफिक या संदर्भातलं उत्तर द्यावं.